कोरोची सरपंचपदी संतोष भोरेच पात्र, भोरे यांच्या विरोधातील याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली. कोरोचीचे लोकनियुक्त सरपंच संतोष भोरे यांचे अपात्रतेबाबत उच्च न्यायालयाने दाखल केलेली याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्याने संतोष भोरे पात्र ठरले आहेत. आधी विभागीय आयुक्त आणि आता उच्च न्यायालयाने लोकनियुक्त सरपंचपदी संतोष भोरे पात्र असल्याचा निकाल देताच भोरे समर्थक आणि कोरोचीमध्ये फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला.
सन दोन हजार बावीस रोजी झालेल्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये कोरोची सरपंचपदी संतोष भोरे हे जनतेतून निवडून आले होते. सदर निवडीच्या विरोधामध्ये संतोष वाघेला, देवानंद कांबळे व इतर तीन जणांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे केलेल्या तक्रारीनुसार जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये संतोष भोरे यांना सरपंचपदी राहणे अपात्र ठरवलं होतं. सदर आदेशास भोरे यांनी अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे आव्हान दिलं होतं. जिल्हाधिकारी कोल्हापूर यांचा अपात्रतेचा आदेश अतिरिक्त विभागीय आयुक्त कविता द्विवेदी यांनी रद्दबादल ठरवत संतोष भोरे हे कोरोची सरपंचपदी पात्र असल्याचा आदेश दिला होता. या निकालास माजी जिल्हा परिषद सदस्य देवानंद कांबळे, संतोष वाघेला व माजी उपसरपंच लखन कांबळे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. याबाबत उच्च न्यायालयामध्ये सात जानेवारी रोजी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद झाला. उच्च न्यायालयाने युक्तिवाद ऐकून घेऊन मंगळवारी भोरे यांचे विरोधातील याचिका फेटाळून लावत संतोष भोरे यांना सरपंचपदी पात्र ठरवले. सदरची माहिती कोरोची गावात समजल्यानंतर भोरे समर्थकांनी एकच जल्लोष करत कोरोची गावातील चौका चौकामध्ये फटाके लावून आनंद व्यक्त केला. एकमेकांना पेढे भरवत, गुलालाची उधळण करत, मोटरसायकलवरून रॅली काढत आनंद उत्सव साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.